तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या कालावधीत श्री शिवछत्रपती स्टेडियम, बालेवाडी, पुणे या ठिकाणी पार पडलेल्या चव्वेचाळीसाव्या राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पुणे येथील स्पर्धेत सांगली पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखा येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड यांनी महाराष्ट्रातर्फे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेऊन क्रीडा स्पर्धेतील शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे व four into hundred metre relay या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवून तीन सुवर्णपदक प्राप्त केलेत. सदर क्रीडा स्पर्धेत अठ्ठावीस राज्यातील चार हजार पाचशे खेळाडूंनी विविध राज्याचा प्रतिनिधी म्हणून सहभाग घेतला होता. अविनाश तानाजी लाड यांची स्वीडन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली. त्यांनी केलेल्या कामगिरीबाबत पोलीस दलात व सर्वत्र त्यांचं कौतुक होतं. त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना माननीय पोलीस अधीक्षक सौ सांगली श्री संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर मॅडम, माननीय पोलीस उपाधीक्षक गृह श्री अरविंद बोडके तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री महेंद्र दोरकर व राखीव पोलीस उपनिरीक्षक सौ श्री माणिलाल पवार व पोलीस हवालदार अभिजित फडतारे प्रशिक्षक यांचे वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य लाभले. त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.